इयत्ता दहावी विषय विज्ञान व तंत्रज्ञान. विद्यार्थी मित्रांनो, एकच ओळ लक्षात ठेवा, सोम्या ॲसी फॉस क्लोअर पोक्या. आणि क्रमांक लक्षात ठेवा 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला यामुळे मूलद्रव्य, संज्ञा, इलेक्ट्रॉन स्वरूपन, अणुअंक, धातू आणि अधातू लक्षात राहील. एकच ओळ लक्षात ठेवा, सोम्या ॲसी फॉस क्लोअर पोक्या. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एकूण 10 मूलद्रव्य आणि त्यांच्या संज्ञा याबाबत माहिती घेऊ. एकच ओळ लक्षात ठेवा, सोम्या ॲसी फॉस क्लोअर पोक्या. पुन्हा एकदा लक्षात ठेवा, सोम्या ॲसी फॉस क्लोअर पोक्या. सो म्हणजे सोडियम, संज्ञा आहे Na. मॅ म्हणजे मॅग्नेशियम, संज्ञा आहे Mg. ॲ म्हणजे ॲल्युमिनियम, संज्ञा आहे Al. C म्हणजे सिलिकॉन, संज्ञा आहे Si. फॉ म्हणजे फॉस्फरस, संज्ञा आहे P. स म्हणजे सल्फर, संज्ञा आहे S. क्लो म्हणजे क्लोरीन, संज्ञा आहे Cl. अर म्हणजे अर्गॉन, संज्ञा आहे Ar. पो म्हणजे पोटॅशियम, संज्ञा आहे K. आणि कॅ म्हणजे कॅल्शियम, संज्ञा आहे Ca. एकच ओळ लक्षात ठेवा, सोम्या ॲसी फॉस क्लोअर पोक्या. आता आपण त्याचं इलेक्ट्रॉन स्वरूपण समजून घेऊया. सोडियमचं इलेक्ट्रॉन स्वरूपण 281, मॅग्नेशियमचं 282, ॲल्युमिनियमचं 283, सिलिकॉनचं 284, त्याचबरोबर फॉस्फरसचं 285, सल्फरचं 286, क्लोरीनचं 287, अर्गॉनचं 288, पोटॅशियमचं 2881 आणि कॅल्शियमचं 2882. विद्यार्थी मित्रांनो, यानुसार जर एकच ओळ लक्षात ठेवलीत तर आपल्याला अणुअंकसुद्धा लक्षात राहतील. अणुअंक पाहूया, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. एकच ओळ लक्षात ठेवा, सोम्या ॲसी फॉस क्लोअर पोक्या. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हे धातू की अधातू ते सुद्धा समजतील. सर्व धातू आहेत, फक्त सिलिकॉन हा धातू सदृश आणि पोटॅशियम आणि कॅल्शियम हे अधातू आहेत. एकच ओळ लक्षात ठेवा, सोम्या ॲसी फॉस क्लोर पोक्या. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.